नमस्कार. फुलोरा कलेचे माहेरघर आजचा उपक्रम विषय आहे शब्दसरींचा श्रावण. सातव्या वर्धापन दिनानिमित्त मी सौ वैशाली विनायक चांदेकर, आपण राहणार बदलापूर, आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे श्रावण. फुलोरा परिवाराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा. कवितेचं नाव आहे श्रावण. लाले सुनील आभाळ, काळ्या अभ्रांची दुलई, बसे घुमवीत वेडे खिन्न सुरांची सनई. व्यथा लागली से त्याला काही कळेना कशाची, बसे धरून डोळ्यात खंत व आषाढ मेघांची. आणि रस्त्यावरील वृक्ष उगा काळजीने सारे, जीव मुठीत धरुनी झाले अबोल विचारे. तळहाताचे स्वस्तिक धरी वसुधा उराशी, म्लान होऊन या बसे टक लावून आकाशी. तोच येऊन या वारा गुणगुणे कायिकानी, टाळी वाजवून उठे मनी वसुधा हसुनी. फिरे यक्षिणीची कांडी हासे सुनील आभाळ, हास अंग झाडून या सारे वृक्ष हासले खटाळ. आणि नाचली नाचली वेडी वसुधा बेभान, आता खेळेल माझिया स्कंधी श्रावण श्रावण. शब्दसरींचा श्रावण आनंद मनास देतो, शब्दांचे जाळे मनात कवितेस अंकुर येतो, कवितेस अंकुर येतो. धन्यवाद.